हॅलो, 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 काय करू बाई? आज 8 दिवस झाले, हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, नाना परी समजवण्याचा प्रयत्न केला तर मला बाळ काही समजत नाही. मला वाटतं माझ्या बाळाला कोणतं नळा लागला असावा. मला वाटतं बाळाच्या मामाचा, म्हणून बाळाच्या मामाला पत्र बोलून घेते.
मुंबईहून आली माझ्या बंधूची गाडी. ताई.
काय रे दादा, हे आपण पद्धत मी घाबरले, माझ्या बाळाला समजत होते.
कशासाठी बोलवलं मला?
तुला माहित नाही? अरे आज 8 दिवस झाले, हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, नाना परी समजत, माझं बाळ काही समजत नाही.
बाळ समजायचं राहत नाही?
नाही ना.
बाळाला आंघोळ वगैरे घातली का?
दादा, त्याचं काय माहितीये का, मला लाज वाटते सांगायला. माझा मामा बसला ना समोर. त्याचं काय माहितीये का, मी पहिल्यांदाच आहे ना.
अगं ताई, काही केलं तरी पहिले बाळाला आंघोळ वगैरे घालायची, एखादं अंगाई गीत घालायचं आणि शांत असं झोपी घालायचं.
हा का? म्हणजे काय करायचं नेमकं? तू समजत का माझ्या बाळाला?
होय, दे भाऊ माझ्याकडं.
अरे उगा ना वेड्या, अरे उगा रडू नाही ना. अरे हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, 9 महिने 9 दिवस तिथं ओझं वागवलं, कशाला मातेला त्रास देतो? ताई,
हा दादा.
एक छानसा अंगाईत गीत गाऊ आणि बाळाला शांत झोपी घाल.
हा चालेल.
अरे बाळा सोडी चाळा करू नको रे धिंगाणा. ताई, अगं बाळाचं नाव ठेवलं पाहिजे.
हा दादा. हा.
नाव देखील नाही ठेवलं का?
नाही ना.
अगं नाव ठेवलं तर त्याला हाक मारता येईल.
हो का? पण नाव काय ठेवायचं?
अगं त्याची म्हणाय, तुका म्हणे ऐशा बाया, तुका म्हणे ऐशा बाया, जन्म येऊन गेल्या वाया. म्हणजे तुला नाव ठेवायचा देखील अनुभव नाही.
नाही ना.
उपजली भलतासी नाव नाही तयापासी, घालावे त्या नावेसी ओ दे तौठे.
पहिल्यांदा त्याचं नाव ठेव आणि नंतर त्याला शांत झोपी घाल.
हो, पण दादा, मी म्हणते हे आपण असं बाळ नाही, हा श्रीकृष्णाचा अवतार आहे.
असं आहे ना?
हो, ह्याला कुंजवनात घेऊन गेलं पर्याय नाही.
पहिलं त्याचं नाव ठेव आणि नंतर त्याला झोपी घाल.
हो, चालेल.
जो जो रे बाळा रघुरामा, निज बाळा गुणधामा, जो गेलास विश्रमा, स्वामी दावीन तुम्हा, म्हणती जो जो रे बाळा म्हणती. जोगी दिसतो विचित्र, जोगी दिसतो विचित्र, जोगी दिसतो विचित्र. त्याला ग बाई तीन नेत्र, चर्म वेगळे नसे वस्त्र, म्हणवितो तुझा मित्र. हरे कृष्णा, हरे कान्हा, मन